हे गीत लिहिले आहे शांताबाई ज्ञानोबा औराळकर, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. एक भयान रात होती, त्यात चाच पडत एक जात होती. एक भयान रात होती, त्यात चाच पडत एक जात होती. असा सूर्य उगवला, मेलेला माणूस तू जागी केला. असा सूर्य उगवला, मेलेला माणूस तू जागी केला. भीमा मेलेला माणूस तू जागी केला. जातीला नव्हता न्याय, सतत होयाचा अन्याय. जातीला नव्हता न्याय, सतत होयाचा अन्याय. आमच्यासाठी तू गाव बंद, आमच्यासाठी होत गाव बंद. डोळे असूनी होतो अंध, डोळे असूनी होतो अंध. आंधळ्याला तू डोळे दिला, मेलेला माणूस तू जागी केला. आंधळ्याला तू डोळे दिला, मेलेला माणूस तू जागी केला. भीमा मेलेला माणूस तू जागी केला. अंधार पाहुनी देशात नाही विदेशात जाऊनी, अंधार पाहुनी देशात नाही विदेशात जाऊनी, तुझा संसार उघड्यावर ठेवूनी, तुझा संसार उघड्यावर ठेवूनी, तू एकटाच राहिला, तू एकटाच राहिला. मेलेला माणूस तू जागी केला. भीमा तू मेलेला माणूस तू जागी केला. मेलेला माणूस तू जागी केला.
देशाची झाली धुळधाणी, तुझ्यासारखा नाही कोणी. देशाची झाली धुळधाणी, तुझ्यासारखा नाही कोणी. वळवळ करतात किड्यावानी, वळवळ करतात किड्यावानी. कधी येशील भीमा वाट पाहतो आम्ही. कधी येशील भीमा वाट पाहतो आम्ही. वाट पाहुनी कंठ दाटूनी आला, कंठ दाटूनी आला. मेलेला माणूस तू जागी केला भीमा, मेलेला माणूस तू जागी केला भीमा, मेलेला माणूस तू जागी केला. जुन्या काळामधी भीम जन्माच्या आधी, जुन्या काळामधी भीम जन्माच्या आधी फिरत होतो रानमाळा, फिरत होतो रानमाळा. बाप होऊनी हाक दिली झालो आम्ही गोळा. बाप होऊनी हाक दिली झालो आम्ही गोळा. कवयित्री शांता म्हणे थांबू नका पळा, कवयित्री शांता म्हणे थांबू नका पळा. उशीर झाला, उशीर झाला, मेलेला माणूस तू जागी केला भीमा, मेलेला माणूस तू जागी केला भीमा, मेलेला माणूस तू जागी केला. एक भयानक रात होती, त्यात चाच पडत एक जात होती. भया एक भयानक रात होती, त्यात चाच पडत एक जात होती. असा सूर्य उगवला, मेलेला माणूस तू जागी केला भीमा, मेलेला माणूस तू जागी केला, मेलेला माणूस तू जागी केला भीमा, तू जागी केला. जय भीम. मी हे गाणं स्वतः रचलेली आहे रचना. कशी वाटते कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे. लाईक करा, कमेंट करा.